नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. मित्रांनो, भारताने शेवटच्या सामन्यात अखेरच्या क्षणात जबरदस्त कमबॅक केला आणि इंग्लंडवर अवघ्या 6 धावांनी सनसनाटी विजय मिळवला. दोनही संघाची ही जागतिक कसोटी अजिंक्यपद 2025-27 या साखळीतील पहिलीच मालिका होती. शुभमन गिल याच्या नेतृत्वाखाली पहिल्या कसोटी मालिकेत भारताने बरोबरी साधली. भारताने इंग्लंड दौऱ्यातील 5 सामन्यांची कसोटी मालिका 2-2ने बरोबरी सोडवली. मित्रांनो, यासह भारताने या दौऱ्याचा शेवट विजयाने केला. भारताचा 2025मधील हा इंग्लंडविरुद्धचा शेवटचा दौरा होता. आता Team India या वर्षातील सर्व कसोटी मालिका मायदेशात खेळणार आहे. मालिका पाहण्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. Team India आता थेट ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कसोटी मालिका खेळताना दिसणार आहे. भारतीय संघ ऑक्टोबर महिन्यात वेस्ट इंडिज विरुद्ध 2 ते 14 ऑक्टोबर दरम्यान 2 सामन्याची कसोटी मालिका खेळणार आहे. त्यानंतर शुभमनच्या टीम इंडियाला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध नोव्हेंबरमध्ये 2 कसोटी सामन्यांची मालिका खेळायची आहे. तर अशा असणार भारतीय संघाच्या पुढील 2 कसोटी मालिका. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले Cricket Vishwa channel पाहत राहा.